गाय जिथेवर चढता चढता आता आमची फाटून गेलेली आहे. लय दमलो. 1700 पायऱ्या आपण कंप्लीट केलेल्या आहेत. फायनली गाय जिथं वरती आलेले. Yo what's up boys, welcome back to the new video. तर आता आपण आहे pavagad मध्ये. इथं आम्ही रात्रीच पोचलो होतो, आपले चहा वगैरे पिला आणि आता चढतोय आम्ही तिकडे. चला, हे पहा आपली गँग. मिनी ब्लॉगर आहे गाईज, सपोर्ट करा. पहिले आपल्याला सपोर्ट करा, मग त्याला करा.
क्या बढ़िया था गुरु.
आणि काय,
नाही बस स्टॉल आहे एकदम.
आपण बघू शकता की रोपवे इकडनं
तो पा रोपवे पा
उडण खटोला.
<laughs> उडून खटोला गाईज, तो पा उडून खटोला.
मस्त रे, स्पेस मस्त आहे बुवा.
काय इथपर्यंत आपण 300 पायऱ्या कंप्लीट केल्या आणि आता थोडं थकून गेलो, मग आता थोडंसं आराम करत आहे आपण. गाय जिथेवर चढता चढता आता आमची फाटून
बस हवा निकल गई.
कैसा लगा मेरा मजाक?
गेली थोडी, लय हाप हाप करत आहे आता इथं. हे पहा मागे गाईज, इकडे एक स्टॉप आहे. काहीच कमेंटमध्ये सांगा हे काय आहे. काहीच पाहू शकता तुम्ही, 700 पायऱ्या आपण कंप्लीट केलेल्या आहेत. हे आपण कंटिन्युअस चढत आहे. आता मागे थांबलो होतो, तिथून लगेच आता आपण चढत आहे. तुम्ही पाहू शकता गाढवाचं लग्न म्हणजे
अच्छा.
गाईस. तरी इथं आता काही जेव काहीतरी बोलत होता, जग्या बोलते, काय बोलत होता?
काय नाही, पाणी पिऊन घ्या काय.
पाणी पिऊन घे काय, थंड थंड म्हणले.
थंड थंड एकदम चिल्ड वॉटर आहे.
तर काय इथं सकाळी आपल्याला काही गर्दी लागली नाही इतकी.
इतकी काय लागली नाही.
आता हळूहळू येत आहे गाईच.
यहाँ पे क्या हो रहा है भाई? यहाँ पे क्या हो रहा भाई? ये कहाँ फंस गया भाई मैं?
गाईच खलप्याला वरती चढता येत नाही, थकून गेला तो. आपण दुसरी सपाटी लागलेलो आहे आता. तिथं आपण 1450 पायऱ्या कंप्लीट केलेल्या आहे. तर बॉईज आपण तिथून निघालो तो डायरेक्ट त्या टोकापासून, तिकडून तसं आलो असं. आणि आता इथं आहे रस्ता पहा कसा दिसू राहिला. स्वाम्यान ते तिथं हे राहिले खाली, तिथं पाहू राहिला जग्या. गाय जग्याला आवाज दिला आपण, येऊ राहिले जग्यान ते. आणि आपल्याला तिकडच्या टोकाला पण जायचं आहे.
जे बा स्वामी आणि कल्पे आलेले आहे. स्वामी, एक्सपिरियन्स बोलू शकतो तू?
एक नंबर एक्सपिरियन्स आहे गाईस.
काही आणि केत आणि जग्या आलेला आहे आता मागून. हा जग्या, बोल रे, कसं काय वाटतंय ते तुला आता इतकं चढून?
लय दमलो.
आता आम्ही जितकं चढून आलो ना, इथून थोडासा सरळ अशा पायऱ्या लागल्या आणि मागे आपली पब्लिक.
काहीच लय पाय दुखत आहे.
लय पाय दुखत आहे गाईज, त्याच्यासाठी लाईक करा, मग पाय नाही दुखणार.
बहुत तेज हो रहा है.
तर इथं गाईज 1700 पायऱ्या आपण कंप्लीट केलेल्या आहेत. तर गाईज, इथंपर्यंत उडण खटोले आहेत इथं मागे आणि इकडं मग अजून लय शॉपचं शॉप आहे. म्हणजे पहिल्या पायरीपासून तर डायरेक्ट लास्टपर्यंत दुकानच दुकान आहे. आपलं जग्यान ते मागे आहे, कल्प्या स्वामी आहे. आणि आता आम्ही पोहोचू तर पा पोरींच्या मागे चालू राहिला.
हाँ, ये कर लो पहले.
काहीच आपण फायनल वरती आलेलो आहे आणि इकडं पा कुंड, स्नान कुंड वरती. म्हणजे आपण अजून मंदिरात नाही गेलो, आपण इकडंच आहे अजून. इथे कुंडाजवळ बसलो, थोडासा आता आराम करू.
अरे, कहना क्या चाहते हो?
कसं राहिलं सफर?
एक नंबर वाटलं, पैसा वसूल आहे.
गाईज, इथं आपण आता 1950 पायऱ्या कंप्लीट केलेल्या आहेत. 50 पायऱ्या अजून बाकी आहेत इथून वरती. काय सोप्या, पोचलो का?
हा गाईस, निकल आहे.
फायनली गाईज, इथं वरती आलेलो आहे आपण. आता चढलो प्रॉपर इकडे
आपण बघू शकता गाईज, पावसाळ्यात ॲडव्हेंचर आहे. ज्याला कोणी trekking करत असेल त्यांनी पावसाळ्यात लवकर लवकर संपर्क करा pavagad यासाठी.
जय. गाईज, आता इथं आपण दर्शन घेतलं आहे सगळ्यांनी, एकदम निवांत, काही नाही, गर्दी नव्हती, काही नाही, गर्दी नव्हती, काही नाही.
तर गाईज, आपण वरून मंदिरवरून फिरून आलो, कालीमाता मंदिरवरून, आणि आता इकडं पुढं अजून एक मंदिर आहे, तिथं जाऊ आपण. इकडून वरतून उतरता उतरताच आमची जिरून गेली गाईज, फट गई हमारी पुरी. आता चाललो आम्ही इकडे पुढे.
श्री महाप्रभू काली मंदिर तरफ जाने का रास्ता बघू शकता की आपण pavagad च्या साईडला, राईट साईडला इकडे आलेलो आहे. आपल्याला दिसत असेल समोर किल्ला. तर कधी जर तुम्ही pavagad ला आले तर खाली उतरताना राईट साईडला एक किल्ला आहे, पण तिथे जाऊन एकदा व्हिजिट द्या, खूप भारी. आता बघू आपण पुढे काय काय आहे, चला.
तर गाईज, इकडे काहीतरी पाण्याच्या टाक्यासारखं आहे, चला आपण पाहू. तर गाईज, हा पाण्याच्या टाके टाईप आहे
हे बा
आणि लय खोल आहे तो डायरेक्ट.
बरोबर आहे.
तर गाईज, आता इथून आम्ही आता आवाज देतो, सबस्क्राईब करा,
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
राहिले आणि आपल्याला इकडे जायचं आहे.
गाईज, 100 वर्षापूर्वीचा काला धन आहे याच्यामध्ये, असं आपले संदीप भाऊ म्हणत आहे.
आणि हे पहा इकडं. आणि मग आता आपण इकडं आलो, या कुंडपाशी काहीतरी आहे, आता तो आपण पाहू. आणि इकडं पुढं अजून एक मंदिर आहे भद्रकाली माता, तिथं जाऊ आता, पाय वगैरे पडू आणि मग निघू आता इथून. गाईज, ही पहा सोप्याची हॉटेल आहे इथं मस्तपैकी. आता हॉटेलमध्ये सोप्याची काहीतरी खाऊ. तिथंच पाहू शकता तुम्ही, आपल्याला दिसली आहे हिरणी.
सांबरला शिंगर आता हरिणला. नाही रे, बारला राहता.
गाय, इथं कोण म्हणते वाघला शिंगार आता म्हणे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
ती पहा हरिण चालली तिकडं.
ते सांग ना अभयारण्य बाट बुवा.
गाईज, तर आता इथं आपण भद्रकाली मंदिरपाशी आलेलो आहे. तो पहा पुढं मंदिर आहे आणि आपले गँग चालू राहिली, माकड बसलेले आहेत तिथं. तर गाईज, आता आम्ही दर्शन बिर्शन घेतलेलं आहे आणि आता आम्ही चाललो खाली गाडीपाशी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.